की देशाच्या इतिहासातील सर्वात मोठी कर्जमाफी ही आज महाराष्ट्र सरकारने या ठिकाणी केली आहे. आता फक्त शेतकऱ्यांचं समाधान होईल अशा प्रकारचा निर्णय आम्ही घेतलाय. राजकीय पक्षांशी चर्चा केलेली आहे. कर्जमाफी केल्यानंतर शेतकरी पुन्हा कर्जबाजारी होणार नाही याकरताही आपल्याला कारवाई करावी लागेल आणि त्याकरता गुंतवणूकही आपल्याला करावी लागेल. कितीही कन्स्ट्रेंट आले तरी शेती क्षेत्रातली गुंतवणूक आम्ही वाढवणारच आहोत, ती आम्ही कमी होऊ देणार नाही. त्याच्याकरता डेफिसिट वाढलं तरी चालेल, पण शेती क्षेत्रातली कॅपिटल गुंतवणूक ही वाढवण्याचाच प्रयत्न राज्य सरकार करेल. या कर्जमाफीत घोटाळे होऊ नयेत अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही करू. की या निर्णयाचा मोठा बोजा हा राज्य सरकारवर पडणार आहे, पण अडचणीतल्या शेतकऱ्याला मदत करायचा निर्णय घेतल्यामुळे त्या निर्णयाच्या पाठीशी मंत्रिमंडळ अतिशय ठामपणे उभं आहे.
नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री तसेच मुख्यमंत्री यांनी आज लाईव्ह पत्रकार परिषदेद्वारे असे सांगितले की शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी दिल्याशिवाय पर्याय नाही. मित्रांनो, मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांचे असे म्हणणे आहे, शेतकऱ्यांना सरासरी 55,000 रुपये आम्ही कर्जमाफ करत आहोत. मित्रांनो, येत्या काही दिवसात म्हणजेच नवीन वर्ष सुरू व्हायच्या आधी किंवा नवीन वर्षामध्ये शेतकऱ्यांना आम्ही सरसकट कर्जमाफ करत आहोत. यासाठी राज्यातील जवळपास पहिल्या टप्प्यामध्ये एकूण 90 लाख शेतकरी बसण्याचा अंदाज आहे. त्यामुळे राज्यावर आपल्या तसेच सरकारवर मोठा ताणसुद्धा पडणार आहे. याच्यासाठी पैसा इतर राज्याकडून आपल्याला कर्ज स्वरूपात घ्यावा लागेल असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. मित्रांनो, आता यामध्ये कोणकोणत्या बँकेचे कर्ज माफ होणार आहे याची सुद्धा त्यांनी सविस्तर माहिती दिली. त्यांचे असे म्हणणे आहे की राष्ट्रीयकृत बँक आहे, या सर्व बँकेचे कर्ज माफ करत आहे, तसंच अर्बन बँकेचे सुद्धा माफ होणार आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांनी सावकाराकडून अधिकृत सावकार असेल म्हणजे त्या सावकाराची नोंदणीकृत सावकार असेल अशा सावकाराकडून घेतलेले कर्जसुद्धा आम्ही गृहीत धरून अशा शेतकऱ्यांनासुद्धा आम्ही मोठा दिलासा देणार आहोत. या शेतकऱ्यांना जवळपास 2 ते 2.5 लाखापर्यंत आम्ही सरसकट कर्जमाफ करत आहोत. पण पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही 1.5 लाखाचा मुद्दा घेतलेला आहे. यामध्ये आता आम्ही विशेष अधिवेशन बोलून फेब्रुवारीमध्ये आम्ही विशेष अधिवेशन बोलून याच्यावर परत एकदा आम्ही एक समिती स्थापन करणार आणि शेतकऱ्यांना कशा प्रकारचा फायदा होईल, शेतकऱ्यांना कशा प्रकारे कर्जमाफ होईल याबद्दल आम्ही सविस्तर माहिती लवकरच परिषद करणार आहोत, अशी माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिलेली. मित्रांनो, नेमकी काय माहिती दिली, कोणत्या बँकेचे कर्जमाफ होणार, किती लाख रुपयापर्यंत शेतकऱ्यांना फायदा होणार याच्याबद्दल सविस्तर माहिती त्यांची आपण लाईव्ह बघूया. मित्रांनो, त्याच्या अगोदर तुम्ही या चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो,
जो शेतकरी कर्जात बुडाला आहे, थकीत आहे, पुन्हा कर्ज प्राप्त करू शकत नाहीये, कर्ज भरू शकत नाहीये, अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याच्या संदर्भातला निर्णय आम्ही घेतला. हा जो निर्णय घेतलेला आहे, मी यापूर्वी देखील सांगितलं होतं की राज्य सरकार एक ऐतिहासिक निर्णय घेत आहे आणि माझा दावा आहे की राज्याच्या देशाच्या इतिहासातला सगळ्यात मोठा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आज घेतला जातोय. केरळमध्ये 2,13,000 रुपये आहे, आंध्र प्रदेशात 1,23,000 रुपये, पंजाबमध्ये 1,19,000 रुपये, तमिळनाडूत 1,15,900 रुपये आहे, कर्नाटकात 97,200 रुपये आहे, तेलंगणात 93,500 रुपये आहे, हरियाणामध्ये 79,000 रुपये आहे, राजस्थानमध्ये 70,000 रुपये आहे, महाराष्ट्रात ते 54,000 रुपये आहे, 54,700 रुपये. म्हणजे हे मी याकरता सांगतोय की जर आपण एकूण कर्जमाफीचा क्वांटम बघितला तर त्यातनं आपल्या लक्षात येईल या सगळ्या राज्याच्या तुलनेत घरटी कर्ज हे महाराष्ट्रामध्ये कमी आहे. या सगळ्या राज्यांमध्ये महाराष्ट्राच्या दुप्पट जवळपास घरटी कर्ज हे त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या डोक्यावर आहे. आणि आतापर्यंत ज्या काही कर्जमाफी झाल्या त्या कर्जमाफीच्या संदर्भातला देखील आढावा आम्ही घेतला तर आपण बघितलं तर केंद्र सरकारनं जी संपूर्ण देशाकरता कर्जमाफी केली होती ती 72,000 कोटीची होती, पण नंतर ती कमी झाली आणि 52,000 कोटीची झाली. महाराष्ट्रामध्ये यापूर्वीची जी कर्जमाफी झाली होती ती 7,000 कोटी रुपयाची कर्जमाफी झाली होती. तेलंगणाने 15,000 कोटीची कर्जमाफी केली आहे, आंध्रनी जवळपास 20,000 कोटीची केली आहे, पंजाबनी 10,000 कोटी रुपयाची केली आहे, कर्नाटकने 8,000 कोटी रुपयाची केलेली आहे. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने घेतलेला निर्णय हा अभूतपूर्व अशा प्रकारचा निर्णय आहे. जवळजवळ 34,000 कोटी रुपयाची कर्जमाफी राज्य सरकारच्या वतीनं आज कॅबिनेटने त्याला मान्यता दिली आहे. याच्यामध्ये 1.5 लाखापर्यंतचं कर्ज सरसकट आम्ही माफ करतो आहोत आणि 1.5 लाखापर्यंतचं कर्ज सरसकट माफ केल्यामुळे जे थकीत शेतकरी आहेत त्यातले 90% शेतकऱ्यांचा सातबारा पूर्ण कोरा होणार आहे, 90%. तर एकूण राज्यातल्या 89 लाख शेतकऱ्यांना 34,000 कोटी रुपयाची मदत या माध्यमातून होते. अतिशय अभूतपूर्व अशा प्रकारचा निर्णय आहे. मला याची कल्पना आहे की या निर्णयाचा मोठा बोजा हा राज्य सरकारवर पडणार आहे. प्रसंगी आम्हाला काही कामं कमी करावी लागतील, पण अडचणीतल्या शेतकऱ्याला मदत करायचा निर्णय घेतल्यामुळे त्या निर्णयाच्या पाठीशी मंत्रिमंडळ अतिशय ठामपणे उभं आहे. आता पैसे आणण्याकरता ज्या ज्या काही योजना आहेत त्या योजना आम्ही करणार आहोत. फिस्कल डिसिप्लिनच्या दृष्टीनं काही कठोर निर्णय घ्यावे लागतील, ते निर्णय देखील आम्ही घेणार आहोत. आणि त्यासोबत थोडासा बँकांकडनं इंटरेस्टचा बोजा स्वीकारून देखील याला फॅक्टर करून शेड्यूल कसे करता येईल याचाही प्रयत्न आम्ही करणार आहोत. मी हे आधीच कबूल केलेलं आहे की एवढी मोठी कर्जमाफी केल्यानंतर निश्चित काही ना काही परिणाम तर त्याचा फायनान्सेसवर होईल, त्यामुळे डेफिसिटवर काही ना काही परिणाम होईल, पण हे डेफिसिट कमीत कमी कसं ठेवता येईल हाही निर्णय आम्ही करणार आहोत. मंत्री आणि आमदारांनी एक महिन्याचा पगार हा या कर्जमाफीकरता देण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचा सगळा हिशोब लावूनच मी सांगितलेला आहे की 40 लाख शेतकऱ्यांचा सातबारा हा आम्ही कोरा करणार आहोत.